Sanej Ayurvedic food supplement and medicine.
रायगडच्या रोहात गणपती असो की ईद असो, 24 तास सेवेत तत्पर असणाऱ्या रोहा पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पाला मंत्री आदिती तटकरे नतमस्तक. मंत्री आदिती तटकरे यांनी रोहा पोलीस स्टेशनच्या गणपतीला दर्शन घेतल्याने पोलीस स्टेशनमध्ये आनंदाचं वातावरण. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दर्शन घेतल्यानंतर पोलिसांचे कौतुक करावे तितकं कमीच. आपण सर्वच सणासुदींमध्ये आपली ड्युटी बजावून सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पाडतात, अशी कौतुकाची थाप दिल्याने पोलिसांचे मनोबल वाढले.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.